बाळा, सासरच्या घरात सर्व काही ठीक आहे का? जावई, सासू सासरे यांची वागणूक कशी आहे? सासरची माणसं कशी आहेत? नवविवाहित मुलगी रिया पहिल्यांदा माहेरी आली तेव्हा आई सविताने लेकीला विचारलं. हो मम्मा, सगळं ठीक आहे, रिया म्हणाली. काही अडचण असेल तर सांगत जा, असे सविता म्हणाली. अगं मम्मा, तिथे ना ऑटोमॅटिक गॅस नाही, तो जुन्या पद्धतीचा गॅस आहे. मला तिथे स्वयंपाक करताना जरा गोंधळायला होतं. आईंना सांगितले मी, त्या म्हणाल्या बघू, घेऊ ऑटोमॅटिक गॅस थोड्या दिवसांनी, पण तोपर्यंत मला ॲडजस्ट करावं लागेल, रिया तोंड पाडून म्हणाली. तेव्हा सविता गप्प बसली, काहीच बोलली नाही. पण संध्याकाळी जेव्हा मुलगी सासरी जाऊ लागली तेव्हा ॲटोमॅटिक गॅस रियाच्या हातात देत म्हणाली, माझ्या मुलीने एका छोट्या गोष्टीसाठी का त्रास सहन करावा, आणि मुलीला मिठी मारली. रिया पण खूप खुश झाली आणि आनंदाने सासरच्या घरी गेली. सासरी गेल्यावर सासूने विचारले असता मम्मानेच गॅस दिला असं बोलून रिया रिकामी झाली. काही दिवसांनी रिया पुन्हा काही दिवस राहण्यासाठी तिच्या माहेरी आली. रिया, गॅस नीट चालू आहे का? आता काही प्रॉब्लेम नाही ना? चहा पिता पिता सविताने मुलीला विचारले. हो मम्मा, ठीक आहे, पण मायक्रोवेव्ह नाही गं तिथं. जेवण गरम करायला सारखं सारखं गॅससमोर उभं राहावं लागतं. तुला तर माहीत या गरमीत किती त्रास होतो, वैताग येतो, रिया म्हणाली. ज्या दिवशी रिया परत जात होती त्या दिवशी सविता मार्केटमधून नवीन मायक्रोवेव्ह घेऊन येते. रिया, हा मायक्रोवेव्ह गाडीत ठेव, सविता म्हणते. पण मम्मा, तू हे का विकत घेतलेस? मायक्रोवेव्ह बघून रिया म्हणाली. ठीक आहे बाळा, तू चार दिवस राहायला आली म्हटलं काहीतरी गिफ्ट द्यावं तुला, सविता म्हणाली. यावेळीही रिया आनंदाने सासरी परत गेली. सविता, हे चुकीचं आहे. तू रियाला नवीन मायक्रोवेव्ह घेऊन द्यायला नको होता. मला काही हे पटलं नाही, सविताचा पती सुरेश बोलला. अहो, आपल्या एकुलत्या एका मुलीला छोट्या छोट्या गोष्टींसाठी असं कसं अस्वस्थ पाहणार? माझ्यानेच होत नाही. एखादी वस्तू दिली तर काय झालं त्यात, सविता म्हणाली आणि आत गेली. काही दिवसानंतर बाळा, दिवाळी आली आहे, आम्ही सर्वांसाठी भेटवस्तू आणल्या आहेत. तुला काही हवे असेल तर सांग, सविता फोनवर मुलीला म्हणाली. अगं आई, इथली वॉशिंग मशीन काही वेळा नीट चालत नाही. त्यामुळे कधी कधी मला कपडे हाताने धुवावे लागतात. शक्य असेल तर, रियाने तिथे वाक्य अर्ध्यात सोडले. बरं चल, भेटू मग दिवाळीला, असे म्हणत सविताने कॉल कट केला. दिवाळी भेटवस्तूंसह नवीन वॉशिंग मशीन घेऊन सविता आणि सुरेश रियाच्या घरी पोहोचले. असेच दिवस निघून जात होते आणि रिया तिच्या घरात काही ना काही नाही असं रडगाणं गात राहायची आणि मग तिची आई लेकीच्या प्रेमाखातर ती वस्तू लगेच उपलब्ध करून द्यायची.
रियाच्या वडिलांना हे मायलेकीचं वागणं पटत नसे. ते अनेक वेळा बायकोला समजून सांगत असे, पण मुलीच्या बाबतीत सविता अजिबात ऐकत नव्हती. आज रियाच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे. सविता आणि सुरेश त्यांच्या मुलीच्या घरी जाण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात रिया तिथे आली. मम्मी पप्पा, मिहीरला नवीन गाडी घ्यायची आहे. गाडी बारा लाखाची आहे. त्याच्याकडे सात लाख आहेत. तुम्ही पाच लाख देऊ शकता का? आम्ही तुमचे लवकरच पैसे परत करू, रिया बोलली. पण रिया, तुझ्या लग्नात आम्ही तुला गाडी दिली होती, मग आता दुसरी गाडी कशाला? रियाचे वडील म्हणाले. पप्पा, ती गाडी स्वस्तातली आहे. त्या गाडीला नवीन फॅसिलिटी नाहीत. मिहीरला लेटेस्ट घ्यायची आहे, रिया म्हणाली. पण बाळा, ही रक्कम खूप मोठी आहे. एवढ्या रकमेची व्यवस्था करणे अवघड आहे. वीस तीस हजारांचा मामला असता तर वेगळी बाब होती. आता तुझे वडीलही रिटायर झाले आहेत, असे रियाची आई सविता म्हणाली. रिया रागावून निघून गेली. तिला वाटले की तिच्या आईवडिलांनी पैसे द्यायची इच्छा नाही. पप्पांना ना रिटायरमेंटचे पैसे मिळाले असतील, पण रिटायरमेंटचे पैसे तिच्या लग्नाच्या कर्जासाठी गेले आहेत हे तिला माहीत नव्हते. रिया, तू परत का आलीस? सगळं ठीक आहे ना? दोन दिवसांनी मुलीला दारात पाहून सविता चकित झाली. अगं आई, काय सांगू, मिहीर चिडला आहे आणि म्हणतो तू पण गाडीतून फिरशील ना, का मी एकटा फिरणार आहे? आता तुझ्या पप्पांनी पैसे दिले तर नंतर पैसे मिळाल्यावर आपण ते परत केले असते. असंही तू मागितलेली प्रत्येक गोष्ट त्यांनी दिली, पण मी मागितली तर उडवाउडवी करायला लागले. मला काय माहीत नाही, तू घरी जा आणि पैसे घेऊनच परत ये, रियाने रडत रडत सगळं सांगितलं. रिया, मिहीरचे हे वागणं चुकीचं आहे. पंधरा वीस हजार आणि पाच लाखात जमीन आसमानाचा फरक आहे, सविता जरा रागातच बोलली. पण मम्मा, आम्ही नंतर पैसे देऊ तुमचे, पण प्लीज आता काहीतरी ॲडजस्ट करा ना, रिया म्हणाली. पैसे कुठे आहेत बाळा? तुझ्या लग्नाचं कर्ज फेडण्यातच सगळं संपलं. आम्ही स्वतः पेन्शनने आमचं चालवतो. थांब, मी आता जावयाशी बोलतो, रियाचे पप्पा म्हणाले. जावयाला फोन केला, फोन उचलला नाही. अनेक वेळा प्रयत्न करूनही मिहीरने काही फोन उचलला नाही. पैसे मिळाले नाहीत तर मला घरात येऊ देणार नाही. मी काय करू पप्पा? रिया रडत म्हणाली. सुरेश आणि सविता रियाला दिलासा देतात. संध्याकाळी मुलीला घेऊन तिच्या सासरच्या घरी पोहोचतात. बघतात तर घराला कुलूप असतं. रियाच्या सासूबाई दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्या होत्या आणि मिहीर ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात गेला होता. घरी परत आल्यावर रिया तिच्या खोलीत जाऊन रडायला लागली, कारण मिहीरने तिला शहराबाहेर जाणार आहे या बाबतीत काहीच सांगितलं नव्हतं आणि आता तो फोनही उचलत नव्हता. काही दिवस झाले पण मिहीरने रियाला फोन केला नाही. तिला वाटत होते की ती एकटी आहे, कारण नवऱ्याने पैशासाठी बोलणं बंद केलं आणि मम्मी पप्पा पैसे द्यायला तयार नाहीत. सुरेश आपल्या पत्नीला सविताला म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे होतंय. मी तुला आधी सांगत होतो की मुलीला प्रत्येक वेळी मदत करणं योग्य नाही. त्यांचं ते बघून घेतील. आपल्या मुलीला आणि जावयाला वाटू लागले की आपण पैसे कोणत्या ना कोणत्या मार्गाने देऊ. आज रिया घरी बसली ना, त्याला तू जबाबदार आहेस. मुलीच्या संसारात कितपत लक्ष घालावं याला मर्यादा पाहिजे. साधा गॅस वापरला असता किंवा इतर गोष्टी ज्या रियाला देत होतीस त्या वापरल्या नसत्या तर काय झाले असते?
तुमचं बरोबर आहे. मला वाटलं की मी माझ्या एकुलत्या एक मुलीला मदत करतोय, पण मला माहीत नव्हतं की मी तिला परावलंबी बनवतोय. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. पण आता काहीही करा, पण ही चूक कशीतरी सुधारा. सविता रडत म्हणाली. ठीक आहे, उद्या रियाच्या सासूबाईंकडे जाऊया. त्या मिहीरला नक्कीच समजावतील असा मला पूर्ण विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी रियाला घेऊन ते दोघे मिहीरच्या भावाच्या घरी जातात. रियाच्या सासूला यातलं काहीच माहीत नव्हतं. मिहीरने रियाला माहेरी पाठवलं हे माहीत होतं, पण त्याचं कारण माहीत नव्हतं. घडला सगळा प्रकार त्या ऐकून घेतात आणि म्हणतात, आज जे काही घडले आहे त्याला तुम्ही दोघेही कोणत्या ना कोणत्या प्रकारे जबाबदार आहे. जे माहेरी आहे ते सासरी असायलाच पाहिजे असं काही नाही. संसार या छोट्या मोठ्या वस्तूंनी नसतो चालत. रियाचीही चांगली कानउघडणी करतात. मग त्या लगेच मिहीरला फोन करून यायला सांगतात. संध्याकाळपर्यंत मिहीर येतो. मिहीरलाही चांगलंच सुनवतात, त्याची चूक लक्षात आणून देतात. सविता आणि सुरेश त्यांचे खूप खूप आभार मानतात, कारण आज त्यांच्या समजुतीने मुलीचा संसार पुन्हा सुरू होतो. मित्रांनो, अनेकदा असे घडते की मुलीला सासरच्या घरात काही अडचण आली किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता भासली तर आईवडील लगेच उपलब्ध करून देतात. मग न गरज न नंतर सवय बनते आणि सासरची लोकं अनावश्यक मागण्या करू लागतात. ती पूर्ण न केल्यास मुलीला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू लागू शकते. तीच आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. जर तुमची मुलगी विवाहित असेल तर तिच्या सुखदुःखात साथ द्या, पण तिला स्वतःला काही समस्यांना सामोरं जाऊ द्या. संसार म्हटलं की थोडंफार चटके सोसावे लागतात, त्याशिवाय तो गोड होत नाही, नाही का? तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.